गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
17 एप्रिल 2024 रोजी रामनवमी दिवशी बजरंग गोरक्षक नेहमीप्रमाणे कारवाईसाठी निघाले असता मंद्रुपजवळील औराद येथे एक टाटा योद्धा वाहन MH 13 AX 8780 संशयितरित्या गोरक्षकांच्या निदर्शनास आली. या वाहनावर यापूर्वी कारवाई झाली आहे असे लक्षात येताच त्या गोरक्षकांनी सदर वाहनाचा पाठलाग सुरू केला असता औराद ते 13 मैलच्या मार्गावर सदर गोरक्षक वाहन चालकाने गोरक्षकांच्या स्कॉर्पिओ वाहनाला अचानकपणे दाबल्याने गोरक्षकांचे स्कॉर्पिओ वाहन पलटी झाले व गोरक्षक जखमी झाले. तरीही गोरक्षक वाहनाच्या बाहेर पडत त्वरित पोलीस प्रशासनाची व गोरक्षकांशी संपर्क साधून सदर वाहन गुंजेगाव येथील पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले. या ठिकाणी वाहन चालक हा वाहन सोडून फरार झाला आहे. त्या वाहनामध्ये 7 गोवंश होते. स्कॉर्पिओ पलटी होऊनही कोणत्याही गोरक्षाला गंभीर अशी दुखापत झाली नाही. हे सर्व गोवंश अहिंसा गोशाळा सोलापूर येथे सोडण्यात आले असून ही कारवाई करण्यासाठी बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षक प्रमुख प्रशांत परदेशी, विरेश मनसाल, रवी मेहत्रे, अनिकेत गोरंट्याल, विवेक वंगारी आदी गोरक्षकांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.